मुंबईत 2006 साली लोकल ट्रेनमध्ये बॉम्बस्फोट झाले होते. या प्रकरणात आता हायकोर्टानं सर्व 12 दोषींची शिक्षा रद्द केली आहे. त्यावर आता AIMIM प्रमुख Asaduddin Owaisi यांनी सरकारला सवाल केलाय. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या महाराष्ट्र ATSच्या अधिकाऱ्यांविरोधात सरकार कारवाई करणार का, ज्यांच्यामुळे निर्दोष लोकांना तुरुंगात पाठवण्यात आलं? आयुष्यातून आता चांगली वर्ष निघून गेल्यानंतर त्यांची तुरुंगातून सुटका केली जाते, असं ओवैसी म्हणालेत. तर 2006 सालच्या लोकल ट्रेन बॉम्बस्फोट प्रकरणात सत्र न्यायालयानं सर्व 12 आरोपींना दोषी ठरवलं होतं. यात 5 जणांना फाशीची आणि 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. सोमवारी हायकोर्टानं सर्व आरोपींना निर्दोष ठरवून त्यांची सुटका केली आहे. शिक्षा झालेल्या 12 आरोपींपैकी एका आरोपीचा 2022 साली कोविडमुळे तुरुंगातच मृत्यू झाला होता. यावर ओवैसींनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट शेअर करत म्हटलंय की निर्दोष लोकांना तुरुंगात पाठवलं जातं. अनेक वर्षांनंतर त्यांची तुरुंगातून सुटका होते, तेव्हा आयुष्य पुन्हा बनण्याची कुठलीही शक्यता नसते. मागच्या 17 वर्षापासून हे आरोपी तुरुंगात आहेत. एका दिवसासाठी सुद्धा ते तुरुंगाबाहेर आले नाहीत. त्यांच्या आयुष्यातली चांगली वर्ष निघून गेलीत. ज्या प्रकरणात जनआक्रोश असतो, पोलिसांची नेहमीच त्या बाबतीत अशीच भूमिका असते. आधी ते दोषी मानतात, नंतर ते मागे हटतात. अशा प्रकरणात पोलीस अधिकारी पत्रकार परिषद घेतात. तपास यंत्रणांनी अशा दहशतवादाच्या प्रकरणात खूपदा निराश केलंय, असं ओवैसी म्हणाले. तर दोषी ठरवण्यात आलेल्या 12 जणांपैकी अनेकांनी आपल्या जवळच्या माणसांना गमावलं. फैसल आणि मुजमिल या दोन सख्ख्या भावांना जन्मठेपेची शिक्षा झाली. ही बातमी ऐकून त्यांच्या वडिलांना हार्ट अटॅक आला, त्यांचा मृत्यू झाला. तर 2023 साली त्यांच्या आईचा सुद्धा मृत्यू झाला. मोहम्मद माजिदच्या पत्नीचं पतीशी शेवटचं संभाषण होऊ शकलं नाही, असं AIMIMचे ओवैसी यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.